नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज सोलापुर, कोल्हापुर, पुणे, सातारा कांद्याचे भाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे.
पहिली बाजार समिती आहे lasalgaon. lasalgaव आवक 15,200 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त 2012 रुपये, तर सरासरी 1500 रुपये आज लाल कांदा lasalgaon येथे विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे सोलापुर. सोलापुर आवक 35,500, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त 2400 रुपये, तर सरासरी 1000 रुपये आज लाल कांदा सोलापुर येथे विकला आहे. पुढील बाजार समिती आहे नाशिक. आवक 8,900 क्विंटल, कमीत कमी दर 550, जास्तीत जास्त 1800, तर सरासरी 1450 रुपये आज नाशिक लाल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक 12,400, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त 1400 रुपये, तर सरासरी 950 रुपये आज पुणे येथे कांदा विकला आहे. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक 950 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त 2800 रुपये, तर सरासरी 2100 रुपये आज अमरावती येथे कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 1100 क्विंटल, कमीत कमी दर 2060 रुपये, जास्तीत जास्त 2560 रुपये, तर सरासरी 2310 रुपये आज नागपूर येथे कांदा विकला आहे. सांगली. पुढील बाजार समिती सांगली. आवक 5300, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त 2000, सरासरी 1300 रुपये सांगली येथे कांदा विकला आहे. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आहे 6800, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त 1750 रुपये, तर सरासरी 1350 रुपये आज येवला येथे कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे कोल्हापुर. कोल्हापुर 4200 आवक, कमीत कमी दर 500 रुपये, सरासरी 1900 रुपये आज कोल्हापुर येथे कांदा विकला आहे.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.